गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदींचा हा पहिलाच मुंबई दौरा होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये मुंबई संदर्भात भाष्य केलंय. मुंबईला जगाचं आर्थिक केंद्र बनवणार असल्याचं मोदींनी म्हटलंय. विकास लोकार्पण सोहळ्यात मोदींनी हे आश्वासन दिलंय. पंतप्रधान मोदींनी त्यांच्या भाषणाची सुरुवात मराठीतून केली. या प्रकल्पांमुळे विकासाला गती मिळेल, तरुणांना या प्रकल्पांमधून रोजगार मिळेल आणि 10 लाखांहून अधिक तरुणांना रोजगाराची संधी मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्रांची माहिती देताना पंतप्रधान मोदींनी विठुरायाला नमनही केलंय. पंतप्रधान मोदींनी वारकऱ्यांना मराठीतून शुभेच्छा दिल्या आहेत. वारकऱ्यांसाठी पालखी मार्गाचं काम वेगानं सुरू असल्याचंही मोदी यावेळेस म्हणाले. पंतप्रधान मोदी यांनी राज्यातल्या अनेक विकास कामांचे भूमिपूजन केले आणि त्याच विकास कामांचे लोकार्पणही केलं. त्याचप्रमाणे शनिवारी भूमिपूजन केलेल्या सर्व प्रकल्पांचे उद्घाटनही मोदींच्याच हस्ते होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केलाय. मुंबईत पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते झालेल्या लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलंय. मुंबईवर मोदींचे अनंत उपकार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी विकास पुरुष आहेत आणि जनसेवकही आहेत असं अजित पवार म्हणाले. अटल सेतू विरोधात अनेक अफवा पसरवल्या गेल्या, मात्र आता अटल सेतूमुळेच मोठ्या प्रमाणात इंधन बचत होतीये, सोबतच वेळेचीही बचत होतीये. गेल्या 10 वर्षात राष्ट्रीय महामार्गाची संख्याही तिप्पट झाल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेची भविष्यवाणी केली आहे. महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचेच सरकार आणणार असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
शेकापचे आमदार जयंत पाटील यांच्या पराभवानंतर रायगडमध्ये शिवसेनेने आगळा वेगळा आनंदोत्सव साजरा केलाय. समर्थकांसह चिखलात लोळत आमदार महेंद्र दळवी यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. महेंद्र दळवी शिवसेनेचे अलिबागचे आमदार आहेत. दळवी समर्थकांसह भर पावसात तलावात उड्या मारून पोहत तसेच चिखलात लोळत आनंदोत्सव साजरा करत असल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. आमदार दळवी यांनी जयंत पाटलांच्या पराभवाचं भाकीत केलं होतं. विधान परिषदेत राशपच्या उमेदवारांचा पराभव झाला. मतफुटीमुळे मविआला चांगलाच धक्का बसला. यानंतर राशप आमदार जितेंद्र आव्हाडांची चिडचिड झाली आहे. फुटलेल्या आमदारांना जोड्याने मारा असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केलाय. विधान परिषदेच्या 11 जागांचा निकाल शुक्रवारी जाहीर झाला. यात मविआचा एक उमेदवार पराभूत झाला. दरम्यान या अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी टीका केली आहे. मविआच्या खोटारडेपणामुळेच विधान परिषदेत पराभव झाल्याचे नवनीत राणा यांनी म्हटलंय. यावर्षी ठाणे जिल्ह्याला जिल्हा नियोजन समितीला मंजूर नियत व्ययापेक्षा जास्तीचा वाढीव निधी देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये ठाणे जिल्हा हा दुसऱ्या क्रमांकाचा जास्त निधी मिळवणारा जिल्हा आहे. जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये कोणत्याच प्रकारची कपात करण्यात येणार नाहीये. त्यामुळे विहित वेळेत सर्व निधी खर्च झाला पाहिजे, यासाठी सर्व यंत्रणांनी प्रयत्न करावेत. नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये आणि आरोग्य आणि शिक्षण विभागावर खर्च करण्यात यावेत, पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी असं वक्तव्य केलंय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी सगळे सोयरे अध्यादेशासंदर्भात पुन्हा आक्रमक पवित्रा घेतलाय. सरकारने सगळे सोयऱ्यांचे अध्यादेश काढल्यास मुंबईत आंदोलन करणार असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिलाय. त्यामुळे सरकार आता पेचात पडलंय. विशाळगडावर सर्वांनी अतिक्रमण केलंय. विशाळगड पवित्र ठिकाण आहे, मात्र तिथे बकरी, कोंबड्या आणि मद्यपान केलं जात आहे. मात्र हे आता पुढे खपवून घेतलं जाणार नाही असं संभाजीराजे छत्रपती यांनी विधान केलंय. विशाळगडावरील वातावरण अतिशय दूषित झालेलं आहे. सर्व गडकोट किल्ल्यांवर जी अतिक्रमण असतील ती अतिक्रमण काढली पाहिजेत, यासाठी कामही करणार आहोत असं संभाजीराजेंनी म्हटलंय. सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात शिवबाटा गट आक्रमक झालाय. महाराष्ट्रात खोटी वाघनखं आणली तर उबाठा गट गप्प बसणार नाही असं म्हणत कोल्हापुरात मुनगंटीवार यांच्या विरोधात बिंदू चौकात घोषणाबाजी करण्यात आली आहे. मुनगंटीवार यांचा यावेळी निषेध करण्यात आलाय.
लोकसभा निवडणुकीच्या हवेवर आता जाऊन चालणार नाही. लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा फरक असतो. त्यामुळे महाविकास आघाडीला विधानसभेच्या निवडणुकीसाठी फार मेहनत घ्यावी लागेल, असा सल्ला काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलाय. पश्चिम बंगाल पोटनिवडणुकीच्या 13 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. 4 जागांवर तृणमूल विजयी झाली आहे, तर 2 जागांवर भाजपाचा विजय झालाय. 7 राज्यातील पोटनिवडणुकीत 13 पैकी 10 जागांवर मोदी विरोधकांचा विजय झालाय.